नमस्ते मित्रांनो, आपण सध्या आहोत वाईमध्ये आणि वाईमध्ये तुम्हाला माहितीच आहे कृष्णेकाठचा गणपती फेमस आहे आणि या ठिकाणी मला एक मित्र भेटला आहे.
नमस्कार.
नाव सांग तुझं सगळ्यांना.
मी इंद्रजित गजानन महाजन, कोल्हापूरचा आहे.
प्रॉपर कुठला? कोल्हापूरचा.
कोल्हापूरचा.
प्रॉपर कोल्हापूरचा आहे आणि तो सुंदर असं छायाचित्र श्री गणेशाचं छायाचित्र नावामध्ये करतोय आणि त्या मला आवडलं. मी त्याला विचारलं की दादा तू इथं करतोयस म्हणजे ही तुझी पहिलीच सुरुवात आहे का कसं आहे?
मी 2012 पासून करतो ॲक्च्युली.
हां हां,
मुंबईमध्ये असतो आणि लालबागला वगैरे पण मी केले.
लालबागच्या राजाचं.
2012 पासून मी ही वेगळी स्टाईल माझी मी डेव्हलप केली.
बरं बरं. आणि विशेष म्हणजे आज तू हे सगळं विनामूल्य करतोय. किती आर्ट केले आज?
आत्ता हे माझं सहावं चालू आहे.
बर.
ॲक्च्युली मी कोल्हापूरहून माझं आता इथे एक वर्कशॉप चालू होतं.
हां,
स्वीट मेमोरीज म्हणून स्कूल आहे.
बर बर बर
तिथं लहान मुलांना शिकवण्यासाठी मी आलो.
बर बर.
मग आज माझा शेवट दिवस होता.
हां, बर.
माझी काय इच्छा होती की आपल्या गणपती ठिकाणी यावं आणि
हां, आणि किती आर्ट केले आज विनामूल्य?
आता हे सहावं आहे माझं.
सहावं. आणि किती करणार आहेस?
माझं 11चं टार्गेट आहे.
1100. तर एक आमच्यासाठी एक बनवशील बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणून ज्याला संबोधलं जातं तो दशम हिंद केसरी बकासुर आहे, त्याच्या नावाचं बनवतोस का?
नक्की नक्की. अच्छा. नक्की नक्की करेल.
त्याला मी गिफ्ट करेल तुझ्या वतीने.
हो, अरे वा, अरे वा, छान छान.
हां, आणि तू कुठं राहतो?
मी कोल्हापूरचंच आहे प्रॉपर.
कोल्हापूरमध्येच. प्रॉपर कोल्हापूरचा आहे इंद्रजीत. चला मित्रांनो, तो कसं बनवतोय पाहूया या व्हिडिओमध्ये. आपल्याला इंद्रजीत करतोय सुरुवात. किती मिनिटामध्ये करणार तू?
साधारण 2 ते 3 मिनिटात पूर्ण होऊन जातं.
मित्रांनो, आपण हा व्हिडिओ स्किप करणार नाही. त्याला आपण सांगितलेलं आहे दशम हिंद केसरी बकासूर हे नाव आलं पाहिजे श्री गणेशाच्या छायाचित्रामध्ये.
अच्छा, बकासूर म्हणजे तो शर्यतीमधला तो जो मुळशीमध्ये आहे तो जो हिंदी केसरी आणि खूप फास्ट पळतो असं, fast and furious.
हां, तोच तोच. बरं बरं बरं. Yes yes, right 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 right. तुम्ही कसं काय, तुम्हाला कसं काय माहिती?
नक्कीच मी पाहिलेत यूट्यूबवरती आणि काही माझे फ्रेंड्स पण आहेत तिकडे मुळशीमधले, तर त्यांचे मी रील्स बघत असतो.
होय, बरं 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 बरं
पूर्ण असे ते खूप वेगळ्या झोनमध्ये असतात मुलं, की बैलगाडीच्या शर्यती असं नाद असतो तो एक प्रकारचा.
बरं बरं बरं. नादात नाद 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 असं. चला ठीक आहे, करा करा आता सर.
नक्की करू. ते
या पेपरला नाव काय?
स्क्रॅच पेपर म्हणतात, पण मूळ माझं प्रॅक्टिस अक्षरांचंच आहे.
हां, बर.
जसं नाव मी व्यवस्थित ड्रॉ करत राहतोय त्या पद्धतीनं ते कलर्स येत राहतात. म्हणजे देवनागरी एक मंत्र आहे हा अक्षरांमध्ये गणपतीचा, त्यातनं सुरुवात केली.
हां, बर. त्यानं सुरुवात केली.
मस्त आहे ना?
आता हे मूळ मी त्याचं मुकुट बनवलंय आणि मग हे कान आले, म्हणजे अक्षराला धरूनच तसा आकार मी बनवतोय.
बर. का बर.
मस्त आहे ना?
हे झालं, चेहरा झाला, कान झाला, सोंड, त्यामध्येच अक्षर, म्हणजे जसं आता हे मुकुट घेतलंय आणि बाकीचा अक्षर जो आहे तो चेहऱ्यामध्ये कन्वर्ट केला.
हं. दशम त्याच्यामध्ये बसवला. हं, हं. दशम आहे.
आता योगायोगानेच इथं वेलांटी आली, त्यामुळे इथं हिंद केसरीचं वेलांटी मिळाली
काय पेपर सांगितलं ना?
हां, हां.
सोंडेमध्येच.
हिंदकेसरी.
आता वेलांटी जी आहे त्यातच मुकुट, म्हणजे मी काय करतोय की अक्षराला धरून गणपतीचा आकार करतोय, पण तो कसं फिरवता येईल योगायोगाने सुद्धा काही अक्षरं असे मिळून जातात.
हं, हं. हां.
या ठिकाणी आता ही वेलांटी आली, त्यामध्ये सोंड तयार झाली.
हं,
ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला हातामध्ये
हं. हां. हं.
हे झालं की मोदक आला.
मग मोदक. मोदक. मोदकाला.
आणि जे आपलं ज्या नावासाठी आपण करतोय की आता हे काहीतरी वेगळं करायचं आहे, बकासुर जो फेमस आहे तो असा पूर्ण असा लाल कलर, ऑरेंज कलर अशा टाईपमध्ये, आणि हा पूर्ण त्याच्या मांडीमध्ये जो भक्कम आहे त्या ह्याच्यामध्ये केलंय.
हां, हां, हां. बघ, बकासुर फेमस आहे. हां, हां. हं, हं. अरे वाह! वाह! कशी काही कल्पना येते तुमच्या ह्याच्यामध्ये, माइंडमध्ये सर?
एक धार्मिक विचार केला असं म्हटलं तर मग बाप्पा माझ्याकडे करून घेत असेल आणि तो भक्तांपर्यंत पोहोचवायचा असा एक माझं एक म्हणणं आहे.
बरं, बरं. हां. हं.
पण कॅलिग्राफी ही अशी आहे की अक्षरातून गणपतीचा जेव्हा मी आकार बनवतोय तेव्हा मग मी काय विचार करतोय की अक्षर कसं चांगलं दिसेल आणि ते गणपतीच्या आकारामध्ये कसं बसवता येईल ह्याचा विचार करतोय.
हां. बरं, बरं.
जसं माझ्या नजरेत इमॅजिन मी करत असतोय की असं छान दिसेल, मग लगेच मी ते क्विकली करतोय, कारण की तो सरावाचा एक पार्ट आहे.
हं. पार्ट आहे. आणि हे कसं जुळतंय म्हणजे पूर्ण श्री गणेशाचा आकार असेल, ते शब्दामध्ये कसं होऊन जातंय, ते पहा ना कसं सुंदर असं तुम्ही केलंय.
हां. हो.
बकासुर नाव कसं बसलंय आणि पुढं हिंदकेसरी, त्यानंतर म्हणा दशम.
हा विचार काय करतोय मी की रिअलिस्टिक कसा दिसावा, म्हणजे आपण धार्मिकतेने आपण विचार केला तर आपण मूर्तीकडे बघताना कुठं कार्टूनिश वाटू नये, लहान मुलांनी काढलंय किंवा त्यामध्ये असं रिअलिस्टिक दिसावं माणसाचं, म्हणजे जेव्हा आपण चित्राकडे बघतोय तेव्हा एक सुंदर असं त्यातलं कलाकुसर दिसावी याचा विचार करतोय.
बर. हं,
म्हणजे बारीक रेषा, जाड रेषा, अक्षराला आणि बाकीच्या गणपतीच्या आकाराला मी त्याचा विचार करतोय.
हं, हं. ही कला शिकत असताना कोणत्या शिक्षणाची आवश्यकता आहे? ह्याच्यासाठी कोर्स वगैरे असतात का सेपरेट?
ॲक्च्युली हां, कॅलिग्राफी हा सब्जेक्ट आर्टमधला आहे.
हं.
पण शिकताना कसं असतं की बेसिक्स शिकवले जातात काही गोष्टी, त्यातून स्वतःला जेव्हा वेगळी स्टाईल डेव्हलप करायची असेल तर त्या आर्टिस्टला करावी लागते.
बर. हं,
त्याच्या मेहनत आणि सरावातून त्याला एक नवीन काहीतरी वेगळं तयार होतं आणि त्या सरावाचा कायम सातत्य जर ठेवलं तरच ते काहीतरी वेगळं क्रिएट होऊ शकतं.
हं, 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 हं,
आपल्याला ह्यातून प्रॉफिट मिळेल का नाही ह्याचा विचार कधीच करायचा नाही.
हं.
जोपर्यंत लोकांपुढे जाऊ शकत नाही तोपर्यंत आर्टिस्ट पुढे जात नाही.
बरोबर आहे.
त्यामुळं आपण हा एक संधी म्हणून मी एक लोकांपुढे येण्याचा प्रयत्न म्हणून मी या ठिकाणी आता बसलो.
आणि ही जी तुम्ही सेवा देताय आज, जी तुम्ही ठरवलं की 11 किंवा 12 छायाचित्र विनामूल्य करून द्यायची दोन नावांची, आणि त्यामध्ये बकासूरचा पण लक लागलाय काहीतरी, श्री गणेशाच्या मनामध्ये काहीतरी असेलच ना?
हां. हां. हो. हो, हो. नक्कीच, नक्कीच. ते ॲक्चुअली तसं कदाचित अशा ह्या गोष्टी घडून येणार आहेत म्हणून या ठिकाणी कदाचित आलं असेल मी. हा पण एक त्यातला पार्ट होऊ शकतो.
घडत असतात अशा गोष्टी.
घडत असतात.
मित्रांनो बघा, योगायोग आहे निव्वळ हा.
योगायोगाचा होऊ शकतो.
आणि मोजून एक 3 ते 4 मिनिटांमध्ये त्यांनी पूर्ण हे छायाचित्र तयार केलेलं आहे.
आणि गणपतीमध्ये जसं उंदीर मामाला महत्व आहे की पूर्ण होत नाही गणपती, तसं चित्रकाराची चित्राशिवाय साईनशिवाय पूर्ण होत नाही.
हां हां. हं. आता
त्यामुळे मी दोन्हीचा मिलाप म्हणून मी माझी साईन उंदीर मामामध्ये असे केलेले आहे.
वा, बघा किती सुंदर दिसतंय. आणि हे चित्र मित्रांनो पाहिल्यानंतर ना सुरुवात जी आहे तुमच्या लक्षात येईल, दशम हिंदकेसरी बकासूर, आणि हे काढलेलं आहे. सुंदर.
इंद्रजीत महाजन म्हणून माझं नाव आहे.
हां, कोल्हापूर, प्रॉपर कोल्हापूर.
मी कोल्हापूरचं आहे, प्रॉपर कोल्हापूर सिटीमध्ये आहे.
ते आता मित्रांनो आपण पोहोचवणार आहोतच मोहिल शेटे यांच्याकडं.
आणि माझं इंस्टाग्रामला पेज आहे कॅलिग्राफी ऑफ गणेशा म्हणून, अक्षरांचा गणपती, कॅलिग्राफी ऑफ गणेशा.
केले अक्षर गणेशा म्हणून. आणि
त्यावरती सुद्धा काही तुम्ही लोकांनी DM करू शकतात.
हं,
आणि गणपतीसोबत मी अजून नवनवीन गोष्टी सुद्धा चालू केल्या. त्यामध्ये कृष्णाच्या आहेत, रामाच्या आहेत, बुद्ध, श्री स्वामी समर्थांचा आहे, असे वेगवेगळे मी चालू केलेले आहेत.
काय काय केलंय? हां हां. हं, हं.
कारण की खूप जणांनी कंटाळलेत आता की नुसते अक्षरांचा गणपती खूप वर्षापासून कोकाट ऐकले असतील, खूप वर्षापासून लोकांनी ऐकले असतील किंवा व्हाईट स्केच पेनमध्ये वगैरे करतात.
निश्चितच. हां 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 हां. हं, हं.
फक्त मी नवीन काहीतरी वेगळा आणण्याचा प्रयत्न केला जेणेकरून लोकांना ते जास्त अट्रॅक्टिव्ह होईल.
बरं.
आणि ह्याचं मूळतः कलर असे आहेत की बॅकग्राऊंड ब्लॅक असल्यामुळं कलर अट्रॅक्टिव्ह वाटतात.
हां, अट्रॅक्टिव्ह वाटतं.
दुसरं एक महत्व आहे, ह्या जाड पेपर आहे आणि रंग पुसले जात नाहीत.
बरं. आणि लाईफ किती आहे त्याची साधारण?
हा ॲक्च्युली आर्ट कार्ड पेपर आहे, फोटो पेपर.
हां
त्यानंतर आपल्याला प्लास्टिक कोटिंग येतं, पुन्हा ह्याला वॅक्स आहे, त्यामुळे ऑइल पेस्टल असल्यामुळे त्याला थोडं लाईफ आहे.
हां हां
म्हणजे ह्याला जरी लॅमिनेशन जरी केलं किंवा डायरेक्टली फ्रेम जरी केली तरी सुद्धा तुम्हाला चालू शकतंय.
लाईफ आहे,
आणि ह्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे ह्याला काय आहे की ह्याला बॅकलाईट आहे. मग जर तुम्ही लाईटवाली फ्रेम जर केली तर अजून छान दिसतं.
बॅकलाईट अजून छान दिसतं. म्हणजे जे आत्ता रंग दिसत आहेत, जे रंग दिसत आहेत तेच लाईटमध्ये पुन्हा हे दिसत.
मग आपण हे आता तुम्हाला दाखवू शकतो, तेच येतात. फक्त काय होतं की बॅकलाईट ब्लॅक कलरच्या लाईटमधून कलर पास होत नाही आणि जे अक्षर आहे त्या अक्षरामधनं छान दिसून येतं.
कलर पास होत. छान छान दिसून येते.
हा,
खूप खूप धन्यवाद. निश्चितच हे बकासूरच्या लाखो फॅन्स लोकांना आवडेल आणि तुम्हाला ते रिप्लाय करतील.
नक्कीच नक्कीच
मित्रांनो, ह्यांचा जो इन्स्टाचा जो ID आहे तो आपण खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करणार आहोत.
आवडेल मला,
निश्चित ह्या दादाला सपोर्ट करा आणि खूप छान कला आहे त्याच्या हातामध्ये आणि त्यांनी ती उतरवलेली आणि एक निव्वळ योगायोग ठरलेला आहे.
नक्कीच नक्कीच.
मी वाईत आल्यानंतर इथं गणपतीच्या मंदिराच्या शेजारी हा बसला होता. त्यानंतर मी पाहिलं, त्याला विचारलं काय आहे दादा, तर किती चार्जेस? दादा म्हणला चार्जेस वगैरे काही नाही. आज मी एक इथं माझा एक क्लास होता, क्लास अटेंड केल्यानंतरनं मी इथं एक श्री गणेशाच्या चरणी सेवा म्हणून एक 10 ते 12 आर्ट देतोय सगळ्यांना आणि सुंदर अशी ह्याची ही सेवा आहे जी सुंदर अशी कलाकृती त्याने केलेली ती आपण मोहिल शेठ यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. नक्कीच बकासूरच्या गोठ्यावरती जे बक्षिसांचं हे आहे, वॉल आहे मोठी केलेली, त्या वॉलवरती हे निश्चितच दिसेल तुम्हाला. आणि हे पाहू शकता तुम्ही हा पेपर अतिशय सुंदर असं सुंदर असं
ह्याला एक असं इथून तुम्ही पुढे येऊन बघू शकताय, ह्यातून लाईट अशी पास होते. म्हणजे हे एक आर्ट वेगळं आहे ज्यामधून लाईट पास होते. बॅकलाईट्स आपण देवांचे फोटो बघतोय ते बॅकलाईट फोटोमध्ये असतात. तीच पद्धत आपण ह्यामध्ये सुद्धा चालू केले. त्यामुळे याला लाईफ पण आहे आणि ब्युटी पण आहे. म्हणजे लक्झरी प्रॉडक्ट असल्यासारखं आहे. म्हणजे तुम्ही लग्नामध्ये कुणाला भेट द्यायचं असेल तर हे खूप उत्तम भेटवस्तू आहे. रुखवतीमध्ये ठेवू शकतात. कुणाची अॅनिव्हर्सरी असेल त्यांना देता येतं. प्लस बर्थडे पार्टी, जसं आता मी मुंबई पुण्याला माझे इव्हेंट्स असतात तर त्यामध्ये ना बर्थडे पार्टीला सुद्धा रिटर्न गिफ्ट म्हणून देतात. आता हल्ली मार्केटमधून रेडीमेड घेण्यापेक्षा काहीतरी वेगळं द्यावं.
वेगळं द्यावं
मग मी काय करतोय, इव्हेंटमध्ये डायरेक्टली जातो. इव्हेंटमध्ये गेले की डायरेक्टली जो मुलाचा बर्थडे आहे त्या बर्थडेचं खाली नावाचं स्टिकर असतं आणि त्यांच्यामध्ये जी लहान मुलं आलेली असतात त्यांच्या थ्रू त्यांना ते गिफ्ट द्यावं लागतं आणि त्यांना सुद्धा छान वाटतं की काहीतरी आम्हाला छान गिफ्ट मिळालं जे मार्केटमध्ये कुठेच नाहीये.
त्यांच्या नावात अतिशय वेगळं वेगळं काहीतरी आहे.
त्यामुळे अजून छान वाटतं.
अतिशय सुंदर संकल्पना आणि ते राबवतात सुद्धा, त्यांना निश्चितच भविष्यामध्ये यश मिळणार आहे. अतिशय सुंदर असा आर्ट त्यांनी श्री गणेशाच्या छायाचित्रामधनं दाखवून दिलेले दशम हिंद केसरी बकासूर. खूप खूप धन्यवाद दादा.
Thank you.